या बातमीचे प्रायोजक आहेत Kuduk chicken. Kuduk special chicken popcorn, chicken lollipop, chicken wings, chicken boneless strips, crispy chicken, chicken burger, chicken wrap, popcorn biryani, lollipop biryani. आमचा पत्ता Safal residency, shop number S five, H D F C बँकेसमोर, जुन्नर. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो पाच झिरो एक एकेचाळीस एकवीस, तसेच अठ्ठ्याण्णव बावीस पंचेचाळीस चौदा बहात्तर. कॅनरा बँक शाखा निमदरी या ठिकाणी तीन दिवस लोड शेडिंग असल्यामुळे नागरिकांना पैसे भरण्यासाठी आणि काढण्यासाठी खूप मनस्ताप होतोय. चार पाच किलोमीटरवरून नागरिक पैसे भरण्यासाठी किंवा काढण्यासाठी कॅनरा बँक निमदरी या ठिकाणी येतात, परंतु आल्यानंतर या ठिकाणी लाईट नसते, सर्व कम्प्युटर यंत्रणा बंद पडते आणि पुन्हा नागरिकांना बँकेत यावं लागतं. यामुळे नागरिकांना मोठा मनस्ताप होतोय. यामध्ये नागरिकांचा वेळ आणि प्रवास खर्च व्यर्थ जातोय. निमदरी गावच्या जवळपास सावरगाव, बस्ती, खिलारवाडी, वडज, चिंचोली, पारुंडे, निमगावतर्फे म्हाळुंगे ही गावे पाहता पाच ते सहा किलोमीटरच्या अंतरावरती आहेत. पैसे काढण्यासाठी आणि भरण्यासाठी गेल्यानंतर लाईट नसल्यामुळे या गावातील नागरिकांना पुन्हा दोन तीन वेळा बँकेत यावं लागतंय. म्हणून एम एस सी बीने लाईटची व्यवस्था करावी, नाहीतर बँकेने जनरेटर अथवा इन्व्हर्टरचा वापर करून नागरिकांना सुविधा द्यावी, अशी विनंती नागरिकांमधून केली जाते.
नमस्कार, आम्ही चार किलोमीटरहून आलो. इथं लाईट नाही आहे. आम्हाला पैसे बाहेर पाठवायचे कश आमच्या मुलीला शाळेला शिक्षण घेते, तिला आता पैसे नाहीत. आता लाईट सेटिंग असल्यामुळं तिला पैसे जात नाही तिथून. आम्ही चार किलोमीटरवरून आलो आहे.
आपल्या दादाला तर सांगायला होतं ना.
काय लोड शेडिंग असल्यामुळे ना तीन दिवस बँक बंद राहते. निमदरी शाखा या ठिकाणी कॅनरा बँकेची शाखा आहे, त्या ठिकाणी लोकांची गैरसोय होते.
तीन तीन चार चार किलोमीटर आलो आम्ही.
शा शुक्रवार, शनिवार, रविवार या तीन दिवसात लाईट नसते, त्यामुळे पैसे काढणं, पैसे भरणं सर्व बंद राहते. याचा लोकांना, ग्राहकांना भरपूर त्रास होतो. हां, एम एस सीने लाईट कनेक्शनवाल्यांनी ल याच्यावर ल काहीतरी कारवाई करायला पाहिजे. लोकांना त्रास झाला नाही पाहिजे याची काळजी घ्यावी. आणि पुढाऱ्यांनाही सांगा सांगण्यात येते की तुम्ही लक्ष घालून ते व्यवस्थित लाईट करणे, बँकेला कमीत कमी बँकेचे तरी व्यवहार बंद नाही झाले पाहिजेत ना.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, निमदरी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.